छोटी, मग त्यानंतर थोडीशी मोठी, त्याहून तुम्ही चमचाही देऊ शकतात. खूप उपयोगात येणारी ही गोष्ट आहे. आकार खूप सुंदर आहे. आणि हॅलो, नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काही गिफ्ट रिलेटेड आयटम किंवा वस्तू.
तर
तर आपल्या घरी लग्न असेल किंवा इतर कुठलेही कार्य असतील तर आपल्याला आहेर द्यावा लागतो किंवा आपण कोणाच्या लग्नाला जातो तेव्हा आपल्याला गिफ्ट द्यावे लागतात. लग्नच असो किंवा इतर कुठलेही कार्यक्रम असो, जसं ग्रहयज्ञ अजून वास्तुशांतीची पूजा असेल, मुंज असेल, इतर बरेचसे कार्य असतात.
किंवा
तर तेव्हा आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की आहेर काय करायचा किंवा गिफ्ट काय द्यायचं. आणि आपण दिलेला आहेर किंवा आपण जे गिफ्ट देतो आहे ते एक चांगली इन्व्हेस्टमेंट म्हणून असलं पाहिजे किंवा त्याचा उपयोग झाला पाहिजे. त्यांना म्हणजे तो आपण दिलेल्या वस्तू ह्या तशाच पडून नाही राहिल्या पाहिजे, त्या उपयोगात आल्या पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आपण जर त्यांना अशी काही वस्तू दिली की जी एक इन्व्हेस्टमेंट म्हणून असेल आणि पुढे त्यांना त्याचा उपयोगही होईल आणि कायम स्वरूपात ते वापरतील पण. तर अशा एक छान वस्तू आपण देऊ शकतो. जसं कॅश तर आपण देतोच, कॅश दिलेली तर कधीही बेटर. आपल्याला एखाद्याला आपल्याला आहेर करायचा असेल लग्न समारंभामध्ये तर त्या मुलीला, मुलाला किंवा कुटुंबाला मिळून आपण एकच अशी कॅशची रक्कम देतो. किंवा मग आपण वस्तूही देणार असेल तर वेगवेगळे वस्तू वेगवेगळा आहेर घेण्यापेक्षा आपण एकच काहीतरी ठोक असा आहेर करतो.
लागणाऱ्या
ज्या घरातल्या वस्तू असेल आपण विचारतो त्यांना की घरात कुठले लागणारे वस्तू असेल तर ते आपण ठरवून असं घेतो किंवा एक दोन जण मिळून आपण घेणार असेल तर ती कॅश जमा करून कॉन्ट्री काढून मग आपण एक चांगली वस्तू घेतो. मग ती सोन्याची वस्तू असते, चांदीची वस्तू असते, देणार आहोत त्यांनाही त्याचा चांगला उपयोग होतो.
आणि ज्यांना
तर आज मी तुम्हाला जे गिफ्ट रिलेटेड किंवा आहेराच्या वस्तू दाखवणार आहे त्या सर्व चांदीच्या वस्तू दाखवणार आहे की चांदीमध्ये तुम्हाला जर द्यायचं असेल तर तुम्ही चांदीची कुठली कुठली वस्तू देऊ शकतात. जसं जसं तुमचं बजेट असेल आपल्या बजेटनुसार आपण देऊ शकतो की असं काही नाही आहे चांदीची वस्तू म्हणजे खूप महागातच जाईल, मग आपण एवढ्या महागाची तर आपलं बजेट नाही आहे. त्यात कमी कमी किमतीच्या किंवा अगदी अगदी जे छोट्या छोट्या वस्तू असतात पण त्यांना नेहमी उपयोगात येणाऱ्या असतील तर अशाही वस्तू आपण देऊ शकतो. तर अशाच मी तुम्हाला छोट्या छोट्याशा वस्तू काही दाखवणार आहे. जर तुम्हाला कोणाला द्यायच्या असतील अशा वस्तू तर तुम्हाला एक अंदाज येईल की आपण याही वस्तू देऊ शकतो. आणि चांदी दिलेलेही शुभ मानलं जातं की जर आपण लग्नात किंवा इतर कुठल्या कार्यासाठी जर चांदी आहेर म्हणून देतो आहे तर त्यालाही शुभ मानलं जातं आणि ती एक इन्व्हेस्टमेंटच असते आणि वापरात येणाऱ्या वस्तूही असतात. तर चला स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओ. वस्तू काय देऊ शकतात आणि छोट्यातली छोटी वस्तू काय देऊ शकतात तर हे मी तुम्हाला दाखवते.
कुठेही वस्तूला
अशा बऱ्याचशा वस्तू काढल्या आहेत ज्या चांदीच्या आहेत, ज्या तुम्ही देऊ शकतात अशा.
तर
तर एक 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 वस्तू मी तुम्हाला दाखवते. आणि तर चांदीची वाटी ही आपल्याला घरामध्ये देवासाठी उपयोगात येणारीच वस्तू आहे, तर तीही आपण देऊ शकतो. आणि त्यामध्येही अगदी वेगवेगळे आकार आहेत, ज-, जसा तुमचा बजेट असेल त्यानुसार तुम्ही ती वाटीही घेऊ शकतात. तर मी तुम्हाला वाट्या दाखवते की एक छान छान छोट्या छोट्याशा वाट्या किंवा मोठी वाटी तुम्हाला एक चांगली द्यायची असेल तर तीही कशी देऊ शकतात. तर अशी तुम्ही जेव्हा आता संक्रांतीचा सण येणारच आहे तर असं म्हणतात जावयाला तिळगुळ घालून चांदीच्या वाटीमध्ये तिळगुळ घालून देतात. तर जर तुम्हाला अशी चांदीची वाटी घ्यायची असेल तर अशी सुंदर चां-, चांदीची वाटी तुम्ही घेऊ शकतात किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमात कोणाला तुम्हाला आहेर करायचा असेल तर तुम्ही अशी वाटीही घेऊ शकतात. तर आकाराची किंवा जितक्या वजनाची घेणार आहोत तशी आपण ही घेऊ शकतो. तर ही एक पहिली झाली छोटीशी चांदीची वाटी आणि ही उपयोगात येणारी आहे. म्हणजे आपण देव देवघरामध्ये देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी, तीर्थ जेव्हा आपण ठेवतो त्यासाठी आणि इतर बऱ्याच का गोष्टींसाठीही उपयोगात येते. तर ही एक आहे छोटीशी चांदीची वाटी. त्यापेक्षा थोडीशी मोठी द्यायची असेल तर अशा, असा एक आकार आहे, हा एक एवढा आकार येतो. ही एक चांदीची वाटी आहे, म्हणजे ही, त्या, ही थोडीशी छोटी आहे आणि ही त्यापेक्षा मोठी आहे. जर तुमचा थोडा बजेट अजून जास्त असेल किंवा मोठी द्यायची असेल तर तुम्ही अशीही चांदीची वाटी देऊ शकता. अजून मी तुम्हाला दाखवते यामधलाही आकार. तर अशी वाटी तुम्ही देऊ शकतात. जर तुमच्या घरचंच, घरचं कार्य आहे, घरातल्याच मुलीला किंवा मुलाला किंवा अगदी आपले एकदम जवळचे नातेवाईक वगैरे आहेत तर त्यांना जर आहे आहेर करायचा असेल तर तुम्ही अशी चांदीची वाटी देऊ शकतात. आणि हे खरंच खूप उपयोगात येणारी आणि एक चांगली मोठा बराचसा मोठा आकार आहे त्या वाटीपेक्षा. म्हणजे ही एक आहे, ही त्यामधली आणि ही त्यामधली, असं तीनचा हा सेट आहे. याही मधली एक वाटी येईल, ही थोडीशी मोठी आहे. ही एक वाटी आहे त्याच्यामधली जी मी तुम्हाला आत्ता दाखवली त्याच्यामधला आकार आहे हा वाटीचा. तर अशा ह्या वाट्या आहेत. ही यामध्येही बसेल तरी हा असा हा असा सेट तयार होतो. म्हणजे सगळ्यात छोटी, मग त्यानंतर थोडीशी मोठी, त्याहून मोठी आणि मग ही सगळ्यात मोठी.
तर असा तुम्ही सेटही देऊ शकतात. सिंगल सिंगल द्यायची असेल तर तुम्ही सिंगल सिंगलही कोणाला आहेरात देऊ शकतात. अजून छोटी तुम्हाला एखादी वस्तू द्यायची असेल तर असा चमचा तुम्ही देऊ शकतात. हा चांदीचा चमचा आहे. असे दोन चमचे, हा जर तुम्हाला थोडासा मोठा हवा असेल तर हा मोठ्या आकाराचा आहे आणि हा त्यामधला छोटा आहे. तर तुम्हाला जो वाट व्यवस्थित वाटेल असा तुम्ही चमचाही देऊ शकतात. हेही देवासाठीही उपयोगात येणारी गोष्ट आहे. देवा त्यानंतर तुम्हाला जर देवासाठीच पंचपात्र आणि चमचा असं जर द्यायचं असेल आहेरासाठी तर तेही एक बेस्ट ऑप्शन आहे. तर असं असं पंचपात्र आणि त्यामध्ये हा चमचा, तर असा हा दोघांचा सेटही देऊ शकतात. हे पण खूप छान वाटतं. आणि दुसरी अजून एक वस्तू गोष्ट आहे ती म्हणजे संध्याची पळी. ही पण देवात पूजेसाठी रोज पूजेला उपयोगात येणारी वस्तू आहे. किंवा जेव्हा आपल्याकडे असे गणपती किंवा पूजा वगैरे महालक्ष्मी वगैरे जेव्हा असतील तेव्हाच आपण हे पूजा करताना काढलं तरीही छान वाटतो. म्हणजे आपल्या देवाचा जो एक सेट तयार होतो तो छान चांदीच्या भांड्यांचा सेट तयार होतो. तर असंही तुम्ही देऊ शकतात. नुसती संध्यापळी द्यायची असेल तर तीही, नुसता चमचा द्यायचा जर असेल तर तोही देऊ शकतात. आणि हा सेट करून द्यायचा असेल तर असं सेटही तुम्ही देऊ शकतात. आणि ह्याचीही डिझाईन खूप सुंदर आहे. तुम्ही नुसती ही संध्याची पळी जरी दिली तरी पण खूप उपयोगात येणारी ही गोष्ट आहे. चांदीचे भांडे आपल्याला ठेवताना जेव्हा आपले वापरून होतील किंवा आता याचा वापर होणार नसेल तेव्हा आपल्याला ठेवताना अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा कागदामध्ये रॅप रॅपर करून छान पॅक करून मग ठेवायचं आहे. यासोबत जे हे कागद येतात यामध्ये नुसतंच ठेवायचं नाहीये, नाहीतर त्याला काळे डाग पडतात किंवा काळी चांदी काळी पडते. तर आपल्याला ठेवताना छान असं प्लास्टिकच्या पिशवीत पॅक करून मग ठेवायचं आहे. किंवा तुम्ही छान सुती मऊ असं जे कॉटनचे फडके असतील किंवा कपडे असतील तर त्यामध्येही गुंडाळून जर ठेवलं तर ते चांदी आपली छान राहते आणि टिकते सुद्धा. आता आपण देवांसाठीच बघितलं चांदीची वाटी, संध्या संध्याची पळी किंवा चमचा, पंचपात्र, तर हे सगळे देवाचे भांडे झाले. त्यामध्येच आपल्याला अजून एक वस्तू वस्तू द्यायची असेल तर ती आपण हे लोटी आणि भांडही देऊ शकतो. पूजा झाल्यानंतर देवाला पाणी पिण्यासाठी लोटी आणि भांड ठेवतो, तर हे छोटंसं असं लोटी भांडही तुम्ही देऊ शकतात. यामध्येही वेगवेगळ्या साईज जसं आपण ज्या भाराची किंवा ज्या साईजचं घेऊ त्यानुसार मिळतील. तर ही अगदी छोटीशी आहे, आपल्या देवघरात मावेल किंवा देवाऱ्यात मावेल इतकी ही छोटी आहे आणि देवांसाठी पुरेसं पाणी याच्यात मावेल.
तर हे एक लोटी भांड्याचाही ऑप्शन एक छान आहे देण्यासाठी. दुसरं, आपल्याला देवासाठीच अजून निरांजन किंवा आपण समई वगैरे हेही देऊ शकतो. तर निरांजनमध्येही बऱ्याचशा आकार येत, छोटे छोटे आकार, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत बरेचसे आकार येतात. तर ही ही एक फुलवातीची आहे. आता मी तुम्हाला जे आपण तेलवात तेलवात लावतो तर त्याची निरांजनही दाखवते. तर ही एक तेलवातीची निरांजन आहे, तर हीही तुम्ही देऊ शकतात. यामध्ये निरांजनीमध्ये खूप छान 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 आकार असतात, तर खूप सुंदर वाटतात आणि मला वेगवेगळ्या आकाराच्या निरांजन, दिवे, समई घ्यायला खूप जास्त आवडतं. तर ही एक निरांजन आहे, याचा आकार खूप सुंदर आहे आणि खूप छान डिझाईन आहे. तर हे तुम्ही आहेर किंवा gift म्हणून देण्यासाठी एक खूप छान खरंच इन्व्हेस्टमेंट आहे आणि खरंच खूप सुंदर वाटतं देताना पण. आणि काय होतं की चांदीच्या वस्तू एवढ्या कोणाकडनंच एकदम घेतल्या जात नाही. सगळ्यांनाच खूप हौस असते की सगळे जे आपले देवघरामध्ये भांडे असतील किंवा देव असतील ते चांदीचे असावे, ही सगळ्यांची हौस असते आणि सगळ्या महिलांची किंवा स सर्वांनाच खूप आवडतं की छान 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 चांदीच्या वस्तू देवांसाठी असल्या पाहिजे. पण एकदम एवढ्या घेणं शक्य नसतात. तर आपण जेव्हा एक एक gift कोणाला किंवा आहेर करतो आहे तर ते जर ह्या वस्तू दिल्या तर त्यांचाही एक छान सेट तयार होतो. समईमध्ये तुम्हाला जर द्यायचं असेल तर तुम्ही अशीही देऊ शकतात. एकदम सुंदर अशी ही समई आहे आणि आकारही खूप सुंदर आहे, त्यावर डिझाईन खूप छान आहे आणि दिसायला तर खूप सुंदर वाटते. देवासमोर जेव्हा आपण ही समई लावू तेव्हा तर खरंच खूप सुंदर वाटणार आहे. आणि तुमच्याकडे जर महालक्ष्मी किंवा गणपती असेल तर तेव्हाच आपल्याला जेव्हा काही डेकोरेशन करतो तेव्हा जर असा दोनचा सेट दिला तर अगदी सारख्या अशा दोन्ही साईडला तुम्ही लावू शकता, तर तेही खूप सुंदर दिसतं. तर एक द्यायचे असेल तर तुम्ही एक देऊ शकतात किंवा अशा दोनचा सेट करून तोही देऊ शकतात.
समईमध्येच द्यायचं असेल पण मोठी समई द्यायची असेल किंवा दोन तीन जण मिळून एखादी वस्तू घेणार असेल चांदीची, तर कॉन्ट्री काढून आपण एकच मोठी अशी छान समई देऊ शकतो. तर ही एक समई आहे, जी आत्ता मी तुम्हाला समई दाखवली ती थोडीशी छोटी आहे आणि ही त्या त्यापेक्षा बऱ्यापैकी मोठ्यामध्ये आहे. तर मोठ्यात जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही अशीही देऊ शकता. तुम्ही सगळ्यांना चांदीच्या वस्तू या ठेवताना छान धुवून आणि त्याला एका फडक्यामध्ये किंवा मग प्लास्टिकमध्ये ठेवलेलं आहे, कारण मागच्या वेळेस मी जेव्हा चांदीचे पैंजण घेतले होते तेव्हा मी घालणार नव्हती ते लगेच, ठेव नंतर कधी घालणार होते, ठेवून दिले होते तसेच. तर ती नंतर कालांतराने काळी पडली, कारण मी त्या जे कागद त्यासोबत आलेला होता त्या कागदात तशीच ठेवून दिली होती. मग ज्वेलर्सवाल्याला विचारलं की ही चांदी काळी का बरं पडली आहे, अजून वापरलीच नाही. तर मग ते तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही जर वापरणार नसेल, तुम्ही चांदीची वस्तू भांडी जे काय असेल ते ठेवून देणार असतील तर ते तुम्ही छान सुती कपड्यामध्ये असं गुंडाळून ठेवा किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून ठेवलं तरी पण ती काळी पडणार नाही, ती छान अशी जसा त्याचा रंग आहे तसंच राहील. तर ही एक मोठी समई आहे, हीही तुम्ही घेऊ शकतात किंवा देण्यासाठीही छान आहे. आपल्याला छान असं पॅक करून ठेवायचं आहे. तर अजूनही एक दोन वस्तू अशा आहेत, छान वेगळे वेगळे असं काहीतरी पॅटर्न किंवा वेगळे डिझाईन आहेत जेव्हा हळदी कुंकामध्ये लागतात हे, तर ह्या वस्तू तुम्ही देऊ शकतात. संक्रांतीचा हळदी कुंकू असेल, महालक्ष्म्यांच्या वेळेस हळदी कुंकू असेल तर तेव्हा आपण हळदी कुंकू ला लावल्यानंतर हाताला अत्तरही लावतो, तर ते अत्तर लावण्याची जी अत्तरदानी असते तर तीही तुम्ही देऊ शकतात आणि त्यामध्येही खूप छान डिझाईन असतात. तर तर ही ही आहे अत्तरदानी, हळदी कुंकामध्ये लागतेच मोस्टली. हळदी कुंकू हळदी कुंकवाचा जो करंडा येतो, त्यानंतर ही अत्तरदानी, तर अशी अत्तरदानीही तुम्ही देऊ शकतात. आणि आता संक्रांत आलेली आहे तर संक्रांतीचे हळदी कुंकू सुरू होतीलच. तुमच्या घरात जर लग्न कार्य काही असेल तर तुम्ही त्यामध्ये ही अत्तरदानी देऊ शकतात.
याचा आकारही खूप सुंदर आहे, यावरची डिझाईन खूप छान आहे. खालती याला हा स्टँड सारखाही राहतो आणि जो मधला भाग आहे तो बऱ्यापैकी खोलगट आहे, पण खूप सुंदर आहे. तर हे पण तुम्ही नक्की घेऊ शकता. देवासाठीच लागणारी आणि हळदी कुंकातही लागणारी दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा. तर हळदी कुंकवाचा करंडा तर एकदम कॉमन असतोच, तो तर आपल्याला पूजेत आणि इतर हळदी कुंकू म्हणा इतर कुठल्याही गोष्टीत करंडा लागतात लागतोच. तर तो त्या त्याची मी तुम्हाला एक सुंदर डिझाईन दाखवते. हळदी कुंकवाचे करंडे हे वेगळे वेगळेही येतात आणि तुम्हाला जर एक छान असं प्लेटमध्ये, जसं मी अत्तरदानीचे दाखवले, एक छोटी डिश आणि त्यामध्ये हळदी कुंकाचा करंडा असं जर द्यायचं असेल तर तेही ऑप्शन खूप छान आहे. तर याची डिझाईन तुम्हाला दिसेल, इतकी सुंदर डिझाईन आहे. यावर जे मोर आहेत तर ते खूप आखीव रेखीव असे हे मोर आहेत आणि खूप सुंदर दिसतो बघा. वेगवेगळे करंडे घेण्यापेक्षा तुम्ही असा जर एक घेतलात तरी पण छान वाटतो. म्हणजे हळदी कुंकू लावताना नुसता हा करंडाही घेऊन यामधनही लावू शकतो. वेगवेगळे वेगवेगळे करंडे घ्यायची गरज नाहीये. आणि हे पॅक असल्यामुळे हरवण्याचीही शक्यता नाही किंवा एक कुठे गेलाय तर एक कुठे गेलाय असंही होणार नाही. हे पॅक असंच्या असं आपल्याला ठेवताही येणार आहे. आणि ह्याचा जो आतला भाग आहे तो बराच खोलगट आहे, त्यामुळे आपलं हळदी आणि कुंकू दोघंही बरचसं यामध्ये बसेल. वास्तुशांतीच्या पूजेला किंवा कुठे कुठल्याही कार्यक्रमाला जाणार असेल आणि तुम्हाला जर चांदीचे भरीव देव द्याय देवाची मूर्ती वगैरे द्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर या मूर्ती घेताना पण आपल्याला यामध्येही काही पोकळ असतात, काही भरीव असतात, अशाही मिळतात. तर ही आहे गणपतीची मूर्ती. दुसरीच देवांच्या मूर्तीमध्ये तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती द्यायची असेल तर तुम्ही लक्ष्मीचीही मूर्ती देऊ शकता.
त्यानंतर अजूनही तुम्ही लक्ष्मीचे शिक्के जे येतात तर तेही देऊ शकता. जसं तर असे असे हे शिक्के आहेत. तर हे चांदीचे शिक्के आहेत. हेही आपल्या देवघरामध्ये रोजच्या पूजेसाठीही ठेवतात. तुम्हाला तुमच्या मैत्रिणीला काही gift करायचं असेल किंवा मुलीला काही gift द्यायचं असेल, तुमच्या घरात लग्न असेल, तुमच्या बहिणीचं लग्न किंवा मुलीकडचं लग्न असेल आणि तुम्हाला चांदीची वस्तू काय द्यायची आहे तर त्यासाठी तुम्ही तिला छल्ला देऊ शकतात. तर छल्ल्यामध्ये तर खूप डिझाईन असतात. त्यात आवड आवडती गोष्ट आहे छल्ला, कारण साडी ही मुली नेहमीच नेसणार असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतील, नऊवारी असेल किंवा सहावारी असेल तर छल्ला हा लावायला लागतोच. तर तीही एक अशी वस्तू आहे की जी मुलींच्या आवडीची आहे आणि नेहमी उपयोगात येणारी आहे, तर तुम्ही तेही देऊ शकता. तर असा हा मोठा छल्ला आहे. यामध्ये तुम्हाला छोटा हवा असेल तर छोटी नाजूक डिझाईन, यापेक्षाही मोठी डिझाईन असंही तुम्ही देऊ शकता. आणि छल्ल्यामध्ये तर खूप व्हरायटी असते, खूप. तर जसे तुम्हाला डिझाईन आवडेल, जसे पॅटर्न आवडतील तर त्यानुसार तुम्ही देऊ शकतात. आणि तुमच्या मैत्रिणीचं जर लग्न असेल, जवळची मैत्रीण आहे तर तुम्ही हा ही एक gift नक्की द्या. तुम तुम्ही हे दिलेलं gift किंवा दिलेला हा आहेर खूप म्हणजे खूप आवडेल. आणि सिल्वरमध्येही अजून खूप ऑप्शन आहेत देण्यासाठी. तर सिल्वर ज्वेलरी असतात, सिल्वरचे ब्रेसलेट वगैरे मुलींना देण्यासाठी, मुलांसाठीही खूप ऑप्शन आहे. देव देवातलेही भांडे, देव किंवा इतर पूजेच्या अजून खूप गोष्टी आहेत. देवाचं ताम्हण तुम्ही देऊ शकता. ताम्हणही रोज वापरात येणारी गोष्ट आहे. आणि निरांजन वगैरेचे तर मी तुम्हाला डिझाईन दाखवल्याच, याही खूप वापरण्या वापरण्यात येणाऱ्या गोष्टी आहेत. तर असं ह्या वस्तू येतात आर्ट डेकोरेटिव्ह, म्हणजे तुमचं होम डेकोर करण्यासाठी, घरातल्या घरातल्या इतरही बाकी अजून खूप वस्तू असतात, यासाठी तुम्ही देऊ शकतात. तर ही ही खूप सुंदर अशी ही वाटी आहे.
आणि यासोबत हा चमचा आहे. तर मी हे तुम्हाला ओपन करून दाखवते. यामध्ये खूप वेगवेगळे पॅटर्न आहे, तर हेही तुम्ही गिफ्ट म्हणून नक्की देऊ शकतात, समोरच्यालाही खूप आवडेल. आणि खाली हा आणि अशी ही वाटी आहे आणि त्यासोबत हा चमचा. सो फ्रेंड, हा होता आजचा माझा व्हिडिओ. मी आज तुम्हाला असे आयडिया दाखवल्या की तुम्ही काय काय ज्वेलरी किंवा काय काय वस्तू घेऊ शकतात. स्वतःसाठी तुम्ही या वस्तू घेऊ शकतात, पण कधी कधी असं होतं की आपल्याला पण आयडिया यावी की तुम्ही काय काय वस्तू देऊ शकतात, काय काय वस्तू युजफुल आहेत. तर म्हणून मी तुम्हाला आज या वस्तू दाखवल्या की तुम्ही याही देऊ शकतात, स्वतःसाठी घरात घ्यायच्या असतील तर याही घेऊ शकतात. आपल्याला खूप घ्यायची हौस असते, पण कधी कधी लवकर सुचत नाही की काय घेतलं पाहिजे, तर त्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवला होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून वेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्येही सांगू शकतात. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.